माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई बेंडकुळी यांना विविध ठिकाणी आरतीचा मान. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माजी सभापती तथा नगरसेविका तसेच भाजपा सदस्य उषाताई हिरामण शेठ बेंडकुळी यांच्या शुभ हस्ते सातपूर शहरासह नाशिकमध्ये विविध गणेश मंडळांना भेट देत त्यांना आरतीचा मान देण्यात आला. उषाताई बेंडकुळी यांनी विघ्नहर्ता मित्र मंडळ सद्गुरुनगर, राजमुद्रा मित्र मंडळ मॉडेल कॉलनी, बेंडकुळे नगर बॉईज मित्र मंडळ, ओम बजरंग मित्र मंडळ गंगापूर रोड, लिंक रोड हनुमान नगर, प्रभाग क्रमांक 8 मधील भगवती मित्र मंडळ, एकता मित्र मंडळ, गोदावरी मित्र मंडळ आनंदवाडी, राजा शिव मित्र मंडळ यांच्यासह अनेक मंडळांना भेटी देत त्यांनी गणरायाचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे गणेश मंडळातील सर्व सदस्यांसोबत 10 दिवसाच्या गणेश उत्सवाच्या सणातील महत्त्व, अनुभव समजून घेतले. विशेष म्हणजे विविध गणेश मंडळांतील महाप्रसाद वितरणाचा मान देखील उषाताई हिरामण शेठ बेंडकुळी यांना मिळाला. यामुळे सर्व गणेश मंडळातील आनंदाचे, उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अनेक वर्षांपासून उषाताई हिरामण शेठ बेंडकुळी या नाशिक शहरात, सातपूर शहरात विविध सामाजिक उपक्रमांसह धार्मिक, राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहे. विशेष म्हणजे बेंडकुळी यांच्या कार्यकाळात अनेक लोकहिताचे निर्णय घेण्यात आले होते. हनुमाननगर, गंगापूर, सोमेश्वर लिंक रोड येथे कार्यसम्राट सौ सीमाताई महेशभाऊ हिरे यांची भेट व सत्कार व सरचिटणीस माननीय सौ रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, माननीय सौ उषाताई हिरामन बेंडकुळी, माजी सातपूर सभापती यांच्या हस्ते आरतीचा मान प्रेम पाटील, गौरव बोडके, प्रणव पगार, यश वाघ, सोनू पगार, किशोर मांडले, अशोक जाधव, शरद काळे, हिरामन भाऊ बेंडकोळी, प्रवीण अहिरे, हेमंत नागरे, नवनाथ सांगळे, दादा आरोटे, दत्ता पाटील, शरद बेंडकुळे, ओम बजरंग मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व महिला मंडळ व उपस्थित सर्व नागरिक बाळासाहेब थेटे, निलेश जोशी, प्रवीण पाटील, शिवराज बेंडकुळे, दशरथ लोखंडे, अशोक जाधव, माणिक गायकर, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव अण्णा कडलक आदी उपस्थित होते. या प्रसंगी रतन लहांगे, सोनू झुरडे, यश गायकवाड, माणिक गायकर, कैलास आचारी, प्रवीण पवार, निलेश जाधव, हेमंत नागरे, निलेश जोशी, दिनेश जाधव, आकाश जाधव, संकेत गायकवाड, भीमराव कडलक, अशोक कडलक, भुवनेश कडलक, सुनील पोटिंदे, कैलास सूर्यवंशी, नंदकिशोर उईके, प्रवीण शेजवळ, लक्ष्मण धुळे, आब्बा महा.